नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजचा दिवस हा मराठा समाजाच्या दृष्टीने सोन्याचा दिवस आहे. तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर हे गाणं वाजत होतं. संपूर्ण मराठा समाज केवळ छत्रपती शिवाजी टर्मिनस या भागातच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोष करत होता, आनंदात होता आणि जरांगे पाटील यांना सलाम करत होता. माझाही त्यांना सलाम. कशा प्रकारे एखादं आंदोलन करावं, कशा प्रकारे जिद्दीने, प्रामाणिकपणे, तळमळीने सर्वस्व ओतून एखादं आंदोलन करावं आणि रिझल्ट मिळवावा हे त्यांनी करून दाखवलेलं आहे. यापूर्वी जरांगे पाटील यांनी अनेक उपोषणं केली. ज्यावेळी मागच्या वेळी ते मोर्चाने आले होते त्यावेळी वाशी येथे तो अडवण्यात आला, पण त्यावेळी सुद्धा त्यांच्या पदरात काहीच पडलं नाही असं नाही. कुणबी प्रमाणपत्रांची जी प्रक्रिया सुरू झाली होती तेव्हा, आणि आज मात्र जरांगे पाटील यांनी ज्यूस पिऊन आपलं उपोषण संपवलं. आणि जरांगेंनी म्हटलं होतं की मी मॅनेज होणारा माणूस नाही. ते मॅनेज झाले नाहीत, पण कुठल्याही नेत्याला काही मिळण्यासाठी आपली भूमिका लवचिक ठेवावी लागते आणि ही भा भूमिका लवचिक ठेका ठेव ठेवताना काही बाबतीत काही गोष्टी सोडताना किंवा मुदतवाढ देताना सुद्धा त्यांनी बजावलेलं आहे की माझी फसवणूक झाली म्हणजे किंवा मराठा समाजाची आम्हाला गंडवण्यात आलं, बनवण्यात आलं, तर आम्ही मंत्र्यांना फिरू देणार नाही. आणि गमतीने ते उपसमितीचे अध्यक्ष radhakrushnavikhepatil यांना म्हणाले की मी तुमच्या घरी घरीसुद्धा येऊन बसेन, ते हलणारच नाही, आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत. त्यामुळे सरकारलाही आता जी आश्वासनं दिली आहेत त्याची प्रामाणिकपणे अंमलबजावणी करावी लागेल. मला आठवते की असे खूप आनंदाचे दिवस असतात माणसाच्या आयुष्यात, समाजाच्या आयुष्यात, असे दुर्मिळ असतात. फार मोठी तुलना करत नाही मी, पण संयुक्त महाराष्ट्र जेव्हा स्वप्न साकार झालं त्यावेळी मुंबईतच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात आनंद साजरा झाला होता. किंवा जनता पक्षाचं राज्य महाराष्ट्रात जेव्हा आलं, आणीबाणी संपून इंदिरा गांधींचं सरकार पाडलं, पाडण्यात संपलं, पराभव झाला इंदिरा गांधींचा, काँग्रेसचा, आणि जनता पक्षाची राजवट आली तेव्हा शिवाजी पार्कमध्ये, मुंबई, पुण्यात शनिवार वाड्यावरती आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी असाच आनंद साजरा झाला. मोठमोठ्या सभा झाल्या त्यावेळी.
आणि अशी त्यागी नेते खूप कमी असतात. हे उपोषणाचं हत्यार आपल्याला महात्मा गांधींनी दिलं आणि त्यानंतर अनेकांनी उपोषणं केली. एस एम जोशींसारख्या नेत्यांनी पोलिसांना वाचवण्यासाठी सुद्धा स्वतःचा छातीचा कोट केला आणि सांगितलं की मला आधी मारा आणि त्याला वाचव, त्याच्यावरती त्या त्याला मारू नका. पोलिसांवर सुद्धा जेव्हा जमाव हे झाला तेव्हा, म्हणून एस एम जोशींसारखे नेते महान आहेत. अण्णा हजारेंच्याबद्दल आता मीही टीका केली अनेकदा, पण अण्णा हजारेंनी सुद्धा उपोषणाचं हत्यार वापरून माहिती अधिकारापासून ते लोकपालापर्यंत अनेक मागण्या मान्य करून घेतल्या. त्याची अंमलबजावणी कशा प्रकारे झाली हा भाग वेगळा, पण असे काही नेते आहेत, एन डी पाटलांसारखा नेता जो आता आपल्यात नाही आहे, मेधा पाटकर यांनी सरदार सरोवर प्रकल्पासाठी अनेक आंदोलनं केली, पाण्यात उतरल्या, उपोषणं केली, सत्याग्रह केले, मोर्चे काढले, लाठ्या खाल्ल्या, तुरुंगात गेल्या. आणि जरांगे पाटील हे अशाच प्रकारचे महाराष्ट्रातले एक महत्त्वाचे नेते आहेत, एका समाजाचे नेते आहेत आणि त्यांनी कधी अन्य समाजाबद्दल असा अपशब्द काढलेला नाही आहे. याबद्दल त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं. आणि मी प्रत्यक्ष आंदोलन स्थळी गेलो होतो, अनेकांशी बोललो सुद्धा. त्यानंतर त्याच्या आधी ते सगळे म्हणत होते की पाटील जे म्हणतील ते आम्ही करणार. पाटील म्हणाले मुंबईत या तर मुंबईत येऊ, इथे ठिय्या धरा म्हणाले तर ठिय्या धरणार, इकडून निघा म्हटलं तर आम्ही निघणार. पाटीलांचा शब्द ते प्रमाण मानत होते, कारण त्यांच्यावर त्यांचा विश्वास होता. अनेक नेत्यांवर लोकांचा बिलकुल विश्वास नसतो, कारण ते अप्रामाणिक असतात, पडद्यामागे काही गोष्टी करतात, काही कारवाया करतात. आणि आज मी तुम्हाला सांगतो की जरांगे पाटील यांच्या महत्त्वाच्या मागण्या मान्य झाल्या. त्यामध्ये हैदराबाद गा गॅझेटची अंमलबजावणी, ज्यांनी ज्यांनी या मराठा समाजासाठी बलिदान केलं आहे त्यांच्या त्यांना त्यांना दहा लाखाची नुकसान भरपाई, कुटुंबियांना म्हणजे मदत, मृतांच्या नातेवाईकांना नोकरी, त्यांच्या विरोधात मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्यात येतील, प्रलंबित जात पडताळणीला मान्यता देण्यात आली आहे, कुणबी नोंद नसलेल्यांचे सगळे सोयरे पोटजात म्हणून मान्य होणारे, हे महत्त्वाची मागणी आहे. सातारा गॅझेटचं सुद्धा त्यासाठी एक महिन्याची मुदत देण्यात आली आहे. आणि मराठी मराठा कुणबी एकच हे यासाठी त्यांनी दोन महिने दोन महिन्याची मुदत काहीतरी दिलेली आहे, दोन का तीन महिने, दोन महिन्याची मला वाटतं. अशा मागण्या मोठ्या त्यांच्या मान्य झाल्या आहेत. त्यामध्ये तडजोड म्हणजे स सगळे सोयरे या याच्यावरचा आग्रह जो आहे अत्यंत तीव्र आग्रह तो त्यांनी धरलेला नाही आता जरांगेंनी, आणि ती लवचिक भूमिका त्यांची स्वागतार्ह आहे. सरसकट कुणबी आरक्षणाला उच्च आणि सर्वोच्च न्यायालयांचा अडसर आहे. हे जे काही वास्तव आहे, जे काही कायदेशीर अडचणी आहेत, त्या अडचणी जरांगेंनी मान्य केलेल्या आहेत. आणि त्याचवेळी मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले ते ऐकण्यापूर्वी मी ऐक त्यांचं ऐकत होतो आज. आज जे अजितदादा आता येतील, कॅमेरावरती आलेही असतील, EknathShinde, DevendraFadnavis फारसे कॅमेरासमोर येत नव्हते, फारसे बोलत नव्हते, व्यक्त होत नव्हते. ते ज्यावेळी उपोषण मागे घेतल्यानंतर लगेच पटापट पटापट बाईट द्यायला लागले. मग ते उदय सामंतांपासून सगळेजण बाईट द्यायला लागले. तर गोष्ट अशी आहे की देवेंद्र फडणवीस म्हणाले की कधी कधी हार मिळतात, कधी कधी टीका सहन करावी लागते. खरं आहे. आणि देवेंद्र फडणवीस सातत्याने म्हणत होते की या आंदोलकांना रसद मिळालेली वगैरे. मी तुम्हाला सांगतो, सुप्रिया सुळे यांनी विचारलं त्यांच्या, ते त्या जेव्हा भेटायला गेल्या होत्या तेव्हा जमाव उग्र झाला होता, संतापलेला होता. पण सुप्रियाताईंनी त्यांच्या विरोधात काहीही बो बोल भाष्य केलं नाही. जमाव कधी कधी आपल्या मागण्या नाही मान्य झाल्या तर चिडलेला असतो आणि अनेक नेत्यांवरचा राग बाहेर पडत असतो त्यांचा, तो रोष सुप्रियाताईंना सहन करावा लागला, ते त्यांनी मुकाटपणे सहन केला. आज सरकार विरोधी पक्षांचं नाही आहे, पण आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस म्हण म्हणतात की मला टीका सहन करावी लागते आणि स्तुती होऊ शकते आणि टीका सहन करण्याची माझी तयारी असते. मी प्रत्येक समाजाला समाजासाठी काम करणारा माणूस आहे, नेता आहे आणि त्याप्रमाणे मी करून दाखवलेले असं ते म्हणाले. कबूल आहे, मराठा आरक्षण देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं होतं, पण त्याच देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आकर्ष आरक्षण हायकोर्टात टिकलं, वरच्या न्यायालयात सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नव्हतं, हेही लक्षात ठेवा, कारण इम्पिरिकल डेटा दिलेला नव्हता. आणि पुढे हे आरक्षण महाविकास आघाडी सरकारच्या काळात टिकलं नाही, यांच्या काळात टिकलं नाही तर यांची चूक नाही. आणि ज्यावेळी ते खारिज करण्यात आलं तेव्हा त्याची सगळी सगळं पाप महाविकास आघाडीच्या डोक्यावरती फोडायला हे फडणवीस तयार होते, सगळे पक्ष तयार होते, म्हणजे महायुतीमधले महायुतीमधले EknathShinde आणि अजितदादा पवार महा आज आधी महाविकास आघाडीत होते, आता महायुतीत होते. महाविकास आघाडीत झालेल्या चुका या फक्त उद्धव ठाकरेंनी केल्या आणि या दोन नेत्यांनी केल्या नाहीत असं देवेंद्र फडणवीसांना म्हणायचं आहे का?
DevendraFadnavis कशा प्रकारे चाली खेळतात तेही मला सांगावं लागेल. त्यांनी अनेक मागण्या मान्य केल्या, त्याबद्दल सरकारचं अभिनंदन करतानाच या गोष्टी सांगायला. एक तर हे आंदोलन होणार हे तीन महिन्यांपासून माहिती होतं, पण सरकारने कोणतीही हालचाल केली नाही. फडणवीस सरकारने कोणती हालचाल केली नाही, कारण कदाचित त्यांना असं वाटत असेल की यांची ताकद ती किती आहे. जरांगे पाटील आता संपलेले आहेत, लोकसभे विधानसभेत आपल्याला मोठं यश मिळाले, कुठे होते जरांगे पाटील असं त्यांना वाटलं असेल. पण जरांगे पाटलांची ताकद, मराठा समाजाची ताकद त्यांना बघायला मिळाली. आणि मग ज्यावेळी जरांगे पाटलांनी आधी सांगितल्यानंतर खरं तर कोर्टाने सांगितलं होतं की तुम्हाला नव्या मुंबईत त्यांना जागा देता येऊ शकते, नव्या नवी मुंबईत त्यांना उपोषणाला जागा देता आली असती, पण दिली नाही. ही चूक कोणाची? ती फडणवीस सरकारची. त्यानंतर एक दिवसाच्या उपोषणाला सम संमती होती, पण ते उपोषण पाचव्या दिवशी समाप्त झाले हे लक्षात घ्या. पण हे उपोषण सुरू असताना एवढी ताकद बघून सरकार काहीही करू शकलं नाही. आणि आपल्या लक्षात असेल की खारघरला जागा दिली नाही हे कबूल आहे, पण आझाद मैदानावरती जागा दिल्यानंतर कुठल्याही सोयी सुविधा आंदोलकांना दिल्या नाही. जेव्हा दोन दोन दिवस, दीड दीड दिवस पाणी नाही, खायला काही नाही, पाऊस पडतोय, मैदानात चिखल आहे, आडोसा नाही काही, त्यावेळी हे हा समाज खवळला. पण कुठेही फार मोठ्या हिंसक काही गोष्टी केल्या नाहीत. कोणी कुस्ती खेळत होतं, कोणी काय खो खो खेळत होतं, कोणी फुगड्या घालत होतं, हे ठीक आहे. पण <clears throat> बस सेवा बंद झाल्यामुळे बीटीच्या इथले लोकांची गैरसोय झाली हे नाकारण्याचं कारण नाही. पण याचं याला जसे आंदोलक जबाबदार होते तसं खारघरला जागा न दिली न देण्यात न आल्यामुळे हे सगळं प्रश्न निर्माण झाला. म्हणजे मूळ जबाबदारी ही सरकारची होती, जरांगेंची त्या ती जबाबदारी येत येत नाही. जरांगेंनी सातत्याने शांततेचं आवाहन केलं. एक गोष्ट आहे की मीही म्हटलं होतं की जरांगे उपोषणाला बसले, त्यांची प्रकृती ठीक नाही म्हणून बाहेर काय चाललेलं आहे, काही गोंधळ होत असेल, कुठे हुल्लडबाजी होत असेल तर ती नियंत्रणात आणण्यासाठी जरांगेंनी एखादा माणूस, दोन तीन माणसं किंवा समिती अशी पाहिजे की त्यांच्या शब्दप्रमाण म्हणून ताबडतोब ते बंद होईल. ठीक आहे, ते झालं नाही. प्रचंड एखाद्या महाआंदोलनात अशा गोष्टी होतात, समर्थनीय नाही, पण या गोष्टी होतात. त्यामुळे आंदोलकांची काही चूक नाही असं मी म्हणणार नाही. ज्या चुका होत्या त्यांची त्यांच्या एकूण समस्या, त्यांची कुतरओढ, ज्या पद्धतीने त्यांना महाराष्ट्रभरामध्ये भर पावसात यायला लागलं, राहायची व्यवस्था ठीक नसते, मोठा प्रवास करायला लागतो, गाडी एकीकडे आंदोलक दुसरीकडे, अशी स्थिती होती. आणि या सगळ्यांनी आपल्या कुटुंबियांपासून दूर येऊन इथे पाच पाच दिवस तळ ठोकला होता. आंदोलन सुरू झाल्याच्या आदल्या दिवशीपासूनच हे येत होते. शेतीची कामं असतील अनेकांची, घरगुती समस्या असतील, पण ते सगळे मागे ठेवून हे लोक आले होते. त्या सगळ्यांना जरांगे पाटील यांच्याबरोबर मी सलाम करतो. आता गोष्ट अशी आहे की यामध्ये फडणवीसांनी काय काय चाली केल्या हेही आपल्या लक्षात घेतलं पाहिजे. मी म्हटलं त्याप्रमाणे काही चर्चाच केली नाही, तीन महिने काही चर्चा नाही, सरकारकडनं काही प्रतिक्रिया नाही, म्हणून हे आंदोलन सुरू झालं. आंदोलनासाठी खा त्यांनी खारघरला जागाही दिली नाही किंवा अन्य कुठेही जागा दिली नाही मुंबई बाहेर, म्हणून या सगळ्याला जबाबदार सरकार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मंत्रिमंडळाची उपसमिती असो, मंत्री असो, कोणीही चर्चेला तिथे आलं नाही. आणखीन चित्रा वाघ असतील, नितेश राणे असतील, प्रसाद लाड असतील, हे सगळे लोक काही ना काही, lakshmanhake असतील, वाटेल ते बोलत होते जरांगे पाटलांबद्दल. लक्ष्मण हाकेंसारखा नेता तर नेता नाही म्हणता येणार, चिल्लर एखादा नेता आहे तो, चिंधीचोर असं म्हणाला. नितेश राणे वाटेल तसे बोलले. मग मनोज जरांगेंनी नितेश राणेचाही समाचार घेतला. सहनशक्तीची सुद्धा मर्यादा असते. हे कोण करत होतं सगळं? या हे नेते अचानक पुढे आले. प्रसाद लाड असतील, जीभ हसडून देण्याची भाषा करण्यात आली भाजपच्या एका नेत्याकडून. हे कोण करत होतं म्हणजे याची याच्या याची सूत्र कोण हलवत होतं हेही लक्षात घेतलं पाहिजे. शिवाय मग त्यानंतर gunaratnasadavarte अचानक म्हणजे कोर्टात गेले. मग कोर्टामधनं काही सूचना आणण्याचा प्रयत्न झाला. कोर्टाने आंदोलकांनाही ची झाडाझडती घेतली, पण सरकारची सुद्धा घेतली आणि देवेंद्र फडणवीसांना त्याबद्दल माफी मागायला लागली. त्या ते म्हणाले की दिलगीर आहे. आणि मग आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आंदोलकांना ज्या प्रकारे त्रास झाला, त्याचबरोबर तुम्हाला सांगतो की जर काही पत्रकारांचा त्रास देण्यात आला असेल आंदोलकांचा, मी एक रील बनवून त्याचा निषेधही केला होता. पण त्याचवेळी काही चॅनेलवाले जाणीवपूर्वक चुकीच्या बातम्या देत होते असं जरांगे म्हणाले. आणि वेळ आली तर मी हे बाहेर काढीन, त्यांच्यावरती बॉयकॉट टाकीन.
सोशल मीडियावरनं आम्ही आमचा प्रचार करू असं ते म्हणाले, आम्ही आमचे आंदोलन दाखवू असं म्हणाले, आंदोलन दाखवू असं म्हणाले. या प्रकारे गोदी मीडियाला किंवा लष्कर देवेंद्र ज्याला म्हणतात की अनेक मीडिया हाऊसेसमध्ये देवेंद्र फडणवीसांचे भक्तगण शिरलेले आहेत, ते ज्या प्रकारे बातम्या देतात, म्हणजे आजही मी आंदोलन समाप्त झाल्यानंतर सुद्धा मग जरांगेंनी हे कसं सोडून दिलं अचानक, ते कसं सोडून दिलं असं करून त्यांच्या विरोधात एक प्रकारे बातम्या दिल्या जात होत्या. जरांगेंनी काही बाबतीत लवचिक भूमिका स्वीकारली, मुदत वाढ दिली, तडजोड दिली असं म्हणणं सोडलं सोड सोडा. म्हणजे जरांगेंनी हे सगळे सोयरे हा मुद्दा कसा सोडून दिला आणि ते तेव्हा तेव्हा असं म्हणत होते. अशा प्रकारे बातम्या देऊन, बातम्या चालवून काही विशिष्ट पत्रकार आपला अजेंडासुद्धा त्यामध्ये रेटत होते आणि तो फडणवीसांचा अजेंडा होता हे मला स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. या मराठा आंदोलनाची बदनामी करण्याचा प्रयत्न विधानसभा निवडणुकीच्या वेळी जरांगे पाटलांच्या डोक्यात होतं की निवडणूक लढवायची, पण त्यावेळी त्यांच्याबद्दल कशा प्रकारे खुबीने प्रचार करण्यात आला, छोट्या छोट्या रील्स बनवण्यात आल्या, छोटे छोटे त्यांच्या विरोधात व्हिडिओ बनवण्यात आले, हे एका महायुतीतल्याच एका पक्षाच्या म्हणजे भाजपच्याच नेत्यांनी मला सांगितलं. हे भाजप करू शकतो सगळं. आणि आता देवेंद्र फडणवीस यांचा जय जयकार सुरू होईल, आम्हीच हे केलं, आम्हीच हे केलं, मीच हे केलं, असं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. <coughs> यांची लबाडी लक्षात घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आंदोलन लवकर संपवावं, तोडगा निघावा म्हणून ज्याप्रमाणे अण्णा हजारे दोन हजार तीन साली उपोषणाला बसले होते तेव्हा सुशीलकुमार शिंदेंनी काही लोकांना क एक कमिटी नेमली होती चर्चा करण्यासाठी त्यांची, किंवा अण्णा हजारेंच्या रामलीला मैदानावरती जेव्हा आंदोलन चालू होतं तेव्हा प्रणब मुखर्जी वगैरे नेते, चार मंत्री त्यांना भेटायला गेले होते तिथे. अशा प्रकारे कुठलीही गोष्ट फडणवीसांनी केली नाही, ताणून धरलं आणि कोर्टाच्या माध्यमातून एक प्रकारे कोर्टाच्या माध्यमातून हे आंदोलन कसं फिजल आउट होईल याचाही प्रयत्न केला, हे आपण नाकारून चालणार नाही. हे पाच दिवस आंदोलन चाललं, त्याच्या अगोदर एक तर आंदोलन होऊच न देणं आणि मग सुरू झाल्यानंतर ताबडतोब त्यांच्याशी चर्चा करणं. मी पहिल्याच दिवशी सुचवलं होतं की तिघाही जणांनी दोन उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीसांनी स्वतः जाऊन तिथे चर्चा करायला काय हरकत आहे. पण फरक असा आहे की काही माणसं प्रत्यक्षात गोड बोलतात आणि मागून वेगवेगळ्या चाली खेळतात, कपटनीती करतात. पण जरांगे पाटील यांच्यासारख्या नेत्याचं महत्त्व यासाठी आहे की तोंडावरती भिडणारा माणूस, तोंडावर काय ते सांगायचं, पारदर्शकपणे काय ते करायचं, तोंडावर शिव्या द्यायच्या. मग एखादी शिवी थोडीशी जाते, आपण खाजगी संभाषण अनेक जण बोलतात, तो रागाचा उद्रेक असतो, त्याचा आविष्कार असतो तो. मग तीच धरून बसायचं आणि त्यांनी मनोज जरांगेंवरती तुटून पडायचं, असं असे खेळ भाजपने केले. जरांगे पाटील काय म्हणाले? आमच्या मागण्या मान्य झाल्या आहेत, वैर संपलं आमचं, दोन्ही उपमुख्यमंत्री स्वतः DevendraFadnavis इथे आलं तर मला आनंद होईल असं ते म्हणाले. हा मनाचा मोठेपणा, उमदेपणा, खुलेपणा आहे. आणि या उलट मनोज जरांगे यांच्या यांच्याकडून कोणी चर्चेलाच नाही आहे, आम्ही कोणाशी चर्चा करणार असं अगोदर DevendraFadnavis म्हणत होते. मग आता काय झालं? झाली ना चर्चा, मग तुम्हाला अगोदरच करता आलं असते. फडणवीस कशा प्रकारे जरांगेंबद्दल बोलत होते, जरांगे दे दणादण नाव घेऊनच फडणवीसांवर तुटून पडत होते. कारण लाठीमार झाला जेव्हा आंदोलकांवर तेव्हापासून त्यांचा राग त्यांच्यावरती आहे. आमचा डी एन ए O B C हा आहे असं ते म्हणत होते. त्यामुळे मग मराठा समाज फडणवीसांपासून अंतर राखून ठेवायला राहिला. ते कधी काय करतील, कधी काय कार्यक्रम करतील असा संशय सतत मराठा नेत्यांच्या मनात होता. फडणवीसांनी मराठा समाजातले काही नेते, काही चमचे त्यांचे तयार केले होते. हे सुद्धा सगळं सांगण्याची आवश्यकता आहे. आता फडणवीसांनी बघा काय केलं होतं. गेल्या वेळेस जरांगेंचं आंदोलन सुरू झाल्यावरती ताबडतोब नागपूरहून ओबीसी उपोषणाला बसले किंवा आंदोलन त्यांनी केलं, त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा त्यांनी आंदोलन केलं. छगन भुजबळांनी बैठक बोलवली, इशारे देण्याला सुरुवात केली. आणि मी तुम्हाला सांगतो की छगन भुजबळ यांच्यासारखा नेता हा ओबीसी समाजाचा किती दावे करत असला ते नेता आहे म्हणून, पण जरांगेंना जो आदर आहे, सन्मान आहे, कारण ते फाटका माणूस आहे, तो समर्पित माणूस आहे, तो खरा माणूस आहे, तो अस्सल माणूस आहे. त्यामुळे त्यांच्यावरचं जे प्रेम आहे मराठा समाजाचं, तसं प्रेम ओबीसी समाजाचं देखील भुजबळांवर नाही, हे मी तुम्हाला सांगतो. हा फरक लक्षात घ्या.
कारण त्यासाठी जो आरपार खरेपणा किंवा तळमळ लागते ती त्यांच्याकडे नाही आहे, भुजबळांकडे. आणि भुजबळांच्या विरोधात अनेक आरोप झाले, ते तुरुंगात जाऊन आले. असा नेता समाजाच्या आदरस्थानी होऊ शकत नाही. त्यामुळे जरांगे पाटील यांचा त्याग जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या पुढच्या टप्प्यामध्ये त्यांना सलाम ठोकतानाच मराठा समाजाच्या उन्नतीसाठी सरकार बाह्य अशा गोष्टी काय करता येईल, त्यासाठी काही संस्थात्मक व्यवस्था उभी करता येईल का, किंवा मराठा समाजाच्या संबंधीचे काही वेगवेगळे सर्वे अभ्यासपूर्ण करणं, त्याच्या निष्कर्षांनुसार काही कार्यक्रम आखणं, काही उपाययोजना आखणं, खाजगी स्तरावरती, सामाजिक स्तरावरती सरकार काय करायचं ते करेल. अशा मराठा समाजाच्या अनेक सं संस्था आहेत, संघटना आहेत, त्यांच्या माध्यमातून चांगली कामं उभं करणं आणि मराठ्यांबरोबर अन्य समाजाला सुद्धा बरोबर घेऊन संपूर्ण महाराष्ट्राचा आणि अन्य सर्व समाजांचा जे उपेक्षित आहेत त्यांचा उद्धार करणं हेही मराठा समाजाचं काम आहे. पण आज फार बोलणार नाही त्याच्याबद्दल, तो सगळा हे दीर्घकालीन सगळे मार्ग आहेत. पण मनोज जरांगे पाटील हा एक नंबर नेता आहे हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि त्यांची धार तलवारीच्या तलवारीची धार असते तशीच धार आहे त्यांची, धारदार नेता आहे. ही धार अशीच राहो, केवळ मनोज जरांगेंची नाही, त्यांच्याबरोबर जे सहकारी आहेत आणि संपूर्ण समाज आहेत त्यांची. मनोज जरांगे, तुम्हाला माझा सलाम.